आज जेजुरीमध्ये एका यात्रेचं स्वरूप आलेलं आहे आणि आपल्या ज्या अथक प्रयत्न करून या ठिकाणी सर्वांच्याच मेहनतीने, म्हणजे जेजुरीची संरचना अशी आहे की जेजुरी हे 18 पगड जातीचं गाव आहे आणि सर्वांनी जिथं आदरणीय अजितदादा यांचं नेतृत्व मानून आणि आदरणीय माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांचं नेतृत्व मानून मी आणि माझे मित्र उपनगराध्यक्ष गणेशजी निकुडे पाटील, रोहिदासजी कुंभार, रमेशजी बयास, आम्ही सर्वांनीच, संदीपआप्पा जगताप, आम्ही सर्वांनी जो एक निर्णय घेतला होता की जेजुरी नगरपालिकेच्या वरती यावेळेस दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा आणि दादांचे आशीर्वाद घेऊन जनतेचा जी प्रलंबित कामं आहेत, जेजुरी हे यात्रा क्षेत्र जत्रेचं गाव आहे आणि याला वरदास्त हा नेहमीच त्या ठिकाणी बारामतीतून आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय दादांचा मिळालेला आहे. तसाच वरदास्त या काळामध्ये आदरणीय अजितदादांनी आम्हाला दिला. आम्हाला बहुसंख्य मताने या ठिकाणी खूप मोठा सपोर्ट केला आणि 17 नगरसेवक, मी स्वतः नगराध्यक्ष झालो. आणि आज या ठिकाणी ज्या ठिकाणी माझ्या आजोबांनी नगराध्यक्षपद या नगरपरिषदेचं भूषवलं होतं आईच्या वडिलांनी, त्यानंतर माझ्या वडिलांनी दिलीपदादा बारभाईंनी यांनी महाराष्ट्रातील 27.5 वर्ष नगराध्यक्ष पद या ठिकाणी भूषवलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच ठिकाणी असं म्हणतात की पुनरावृत्ती होते इतिहासाची, तर खऱ्या अर्थाने आज इतिहासाची पुनरावृत्ती झाली. परंतु ह्या पुनरावृत्ती होत असताना गावकऱ्यांनी आणि जो आमच्या सर्वांचे माझे मित्र गणेशजी निकुडे पाटील यांनी जो सर्व जेजुरी एकत्र केली आणि 18 पगड जातींना न्याय देण्याचं काम त्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून केलं आणि 14 नगरसेवक या ठिकाणी 150 वर्षानंतर रामोशी समाजाला या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी प्रथमतः मिळाली आहे जेजुरी नगरपालिकेमध्ये. आणि 22 वर्षाचाच त्या ठिकाणी युवक अख्ख्या महाराष्ट्रातून त्याचं कौतुक होतं आहे. रोहित खोमणे या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आलेला आहे. त्याचबरोबर माझ्या मित्राची कन्या ही 21 वय पूर्ण झाल्यानंतर म्हणजे सर्वात तरुण नगरसेविका साधारणतः पुणे जिल्ह्यातली असू शकते ती राणाक्का खोमणे, जालिंदर खोमणे ही जी निवड त्या ठिकाणी नागरिकांनी फार मोठ्या फरकाने मतदान करून केलेली आहे. आणि जेजुरीचे साधारणतः सर्व रेकॉर्ड इतिहासातले हे या निवडणुकीत गणेशजी निकुडे पाटील, रोहिदास भाऊ कुंभार साहेब आणि संदीप आप्पा जगताप आणि सर्वच मित्रपरिवार या ठिकाणी उन्मेष बारभाई असतील, सर्वच मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी काम केलं गेलं. आणि जेजुरी नागरिकांनी खूप मोठी जबाबदारी म्हणजे 3500चं लीड हे या ठिकाणी नगराध्यक्षपदाला दिलेलं आहे. हे लीड एवढी मोठी जबाबदारी वाढलेली आहे की जेजुरीचे जे प्रलंबित प्रश्न आहेत भविष्यकाळामध्ये ते प्रश्न सोडवणे याची जबाबदारी आम्ही जरी घेतलेली असली तरी त्या ठिकाणी वडीलकीच्या नात्याने उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना सकाळीच मी सांगितलं की दादा मी चाललो आहे आणि आता खुर्चीवरती जेजुरीच्या बसू का? तर दादांनी सर्वप्रथम सकाळी मला एकच सांगितलं, आदरणीय दादांनी, जयदीप तू खुर्चीवर बस, मी तुझ्याबरोबर आहे. हा विश्वास त्या ठिकाणी घेऊन मी आणि गणेश निकुडे पाटील आम्ही नगरपालिकेत प्रवेश केला. प्रवेश करत असताना आमच्याबरोबर गणेश निकुडे पाटलांनी माझे आई-वडील दीपा दिलीप बारभाई आणि दिलीप जगन्नाथ बारभाई यांच्या हाताला धरून, माझ्या स्वतःला हाताला धरून मला खुर्चीवरती या ठिकाणी बसवलेलं आहे. सार्थ अशा पद्धतीचं कामं आम्ही या ठिकाणी जेजुरी नगरपालिकेत करू आणि येणाऱ्या भविष्यकाळात जनतेला मायबाप एवढंच मी मागतो की जर काय चुकलं त्या ठिकाणी तर मला माफ करा आणि थोडंसं सांभाळून घ्या. आम्हाला 20-20 मॅच खेळायची आहे, आम्हाला काय तिथं टेस्ट मॅच खेळायची नाही आहे. दिवस रात्र एकत्र करून जेजुरीचं पर्यटन, जेजुरीचा नावलौकिक, जेजुरीतल्या स्थानिक नागरिकांच्या समस्या, पाणी, ड्रेनेज, त्या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता विभाग या ठिकाणी माझं लक्ष राहणार आहे. पाणी, स्वच्छता विभाग आणि त्यानंतर आपण मोठे प्रोजेक्ट जेजुरीला घेणार आहोत. जेजुरीची हद्दवाढ करणं हा मोठं या ठिकाणचं आपलं आव्हान असणार आहे, कारण जेजुरीला लागून असणाऱ्या ज्या ग्रामपंचायती डिक्लेअर झालेल्या आहेत त्यासाठी तज्ज्ञ मंडळींकडून कशा पद्धतीने सल्ला घेता येईल, कारण जेजुरीपासून फक्त 1.5 किलोमीटरवरतीच या ठिकाणी दवणेमाळा आहे, रेल्वे स्टेशन आहे, डोरगेवाडी आहे. मग 1.5 किलोमीटरमध्ये जर जेजुरी ठेवायची का असा प्रश्न या ठिकाणी जेजुरीकरांना पडलेला असेल तर भविष्य काळामध्ये जेजुरी जर व्याप्ती वाढवायची असेल तर साधारणतः माझ्या अंदाजे 7.5-8 किलोमीटरच्या परिघामध्ये जेजुरी तयार झाली पाहिजे. कशी करायची, काय करायची हे पूर्णपणे आदरणीय अजितदादा पवारसाहेब तज्ज्ञ लोकांची, आदरणीय कलेक्टर साहेबांची, पुण्याच्या पालकमंत्री या नात्याने मिटिंग घेतील आणि जेजुरीची हद्दवाढ जर केली तरच जेजुरीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पार्किंगचा प्रश्न असेल, येणाऱ्या भावी माझ्या अंदाजे गणेश शेठ 2050 सालापर्यंत ते 55 सालापर्यंत आपल्याला जेजुरी दृष्टिक्षेपामध्ये ठेवून काम केलं पाहिजे, तरच जेजुरीच्या या 5 वर्षामध्ये आपल्याला जनतेने निवडून दिलेलं आहे त्यांच्या विश्वासाला आपण सार्थ ठरू. असं म्हणतात किती दिवस जगला याला अर्थ नाही, कसे जगला याला अर्थ आहे, तसं किती दिवस खुर्चीवरती आहे याला अर्थ नाही आहे, काय केलं याला अर्थ आहे. 5 वर्ष जरी आपण या आम्हाला या ठिकाणी दिलेली असली तरी हात जोडून आपल्याला नागरिकांना विनंती आहे, आमच्यावरती विश्वास ठेवा. मी पहिल्याच माझ्या सभेच्या त्या ठिकाणी सांगितलं होतं, भ्रष्टाचार मुक्त जेजुरी ही या ठिकाणी आपण करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आत्ताशी खुर्चीवरती बसलेलो आहे, 24 प्रकारची वेगवेगळी खाती नगरपालिकेच्या बँक अकाउंटच्या आहेत. तर मी आदरणीय जेजुरीचे मुख्याधिकारी जो 5 वर्षाचा प्रशासकीय काळ आणि 3 वर्षाचा लोकप्रतिनिधींचा काळ 5 वर्ष आणि 3 वर्ष 3.5 वर्षाचा प्रशासकीय काळ असा 8.5 वर्षाचा कारभार 2016 साली जेव्हा आम्ही नगरपालिकेतून पराभूत झालो त्यावेळेस 3.5 कोटीच्या त्या ठिकाणी ठेवी होत्या. त्या ठेवी कुठे गेल्या त्या पहिल्या बघितल्या पाहिजेत. आणि जेजुरीचा जो खर्च आहे, आपण जशा प्रकारे अंदाजपत्रके म्हणू, तो काय कशा प्रकारे 24 त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची खाती आहेत, त्या खात्यांचा अभ्यास करून लवकरच मी तो जनतेसमोर पारदर्शकपणे मांडणार आहे की जेणेकरून जनतेला कळेल की भविष्य काळामध्ये जसं आपण आपल्या घराचा अंदाजपत्रक करतो, महिन्याचा खर्च, 6 महिन्याचा खर्च, मुलांचं शिक्षण, पाण्याची व्यवस्था, घरातल्या इतर व्यवस्था आपण पाहतो, तसेच जेजुरीच्या काय काय या ठिकाणच्या समस्या आहेत. कारण मी पाहतोय फायर ब्रिगेड त्या ठिकाणी कुचकामी पडलेलं आहे, फायर ब्रिगेडच्या पाण्याच्या गळती होती त्या ठिकाणी टँकर्सची, कचऱ्याच्या गाड्या गायब आहेत आणि अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या आपल्याला शोधून काढाव्या लागतील. मी जनतेसमोर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या सर्व गोष्टी 8 दिवसाच्या फरकामध्ये आपल्यासमोर 8 ते 10 दिवसाच्या फरकामध्ये येणाऱ्या 27-28 तारखेला आपण एक मिटिंग घेऊया आणि त्या मिटिंगमध्ये गणेश शेठ आपण सर्वजण बसून जेजुरीचा हा लेखाजोखा आपल्यासमोर निश्चित येईल. जी अजितदादा पवारसाहेब उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला जी संधी दिली ती सार्थपणे या ठिकाणी आम्ही सर्वजण निभावू, अशीच ग्वाही माझ्या सर्व नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांना, माझ्याबरोबरचे माझे होणारे उपनगराध्यक्ष गणेशजी निकुडे पाटील यांना आणि आपण मायबाप जनतेने आमच्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे तो मी आपल्या सर्वांच्या माझ्या नगरसेवक मंडळींच्या वतीने, गणेशजी निकुडे पाटलांच्या वतीने आभार मानतो की भविष्य काळामध्ये ही ऊर्जा, ही ताकद आपल्या मतरूपी आपण आम्हाला दिलेली आहे, त्याचा वापर आम्ही चांगल्यासाठी करूया. धन्यवाद.
प्रचाराच्या वेळेस मुद्दा तुमचा प्रमुख भ्रष्टाचार मुक्त जेजुरी होता. आत्ता तुम्ही पदग्रहण केलेला आहात, चौकशीचा आदेश देणार आहात का? गेल्या पंचवीस काय झाल्या या गोष्टीची तुम्ही काय
काय आहे, मुद्दा असा आहे की कधीही कुठली गोष्ट कोंबडा झाकून ठेवला म्हणून आरवायचं विसरत नाही, कोंबडा आरवतोच. मी भविष्यकाळामध्ये अशा कुठल्या गोष्टींच्या भानगडीत पडणार नाही, परंतु नक्कीच पारदर्शकपणे जेजुरीचा कारभार चालला पाहिजे. आता रडगाणं गाण्यात काय अर्थ नाही आहे. भविष्यकाळामध्ये कसं काम करायचं आहे, जनतेने निवडून दिलेलं आहे, झालं गेलं काय असेल ते त्या ठिकाणी प्रशासन ठरवल. त्या ठिकाणी त्या ज्या प्रकारच्या त्यांचा ऑडिट असतं त्या ऑडिटमध्ये जर नगरपालिकेचे पॉईंट निघाले तर ते समजून येईल, नाहीतर जे जेजुरीचं आता आपल्याला करायचं आहे की आदरणीय पवार अजितदादांनी शब्द दिलेला आहे की जेजुरी ज्या पद्धतीने बारामतीचा मी विकास केलेला आहे त्याच पद्धतीने जेजुरीचा विकास करील. साधारणतः अजितदादा दर 5 वर्षाला बारामतीच्या अंदाजपत्रकामध्ये आपलं जर 50 कोटीचं 5 वर्षाचं आहे तर 500 ते 1000 कोटीचं 5 वर्षाचं हे बारामतीचं आहे. मी या ठिकाणी दादांना एवढं सांगेल, त्यातलं 20% फक्त आम्हाला करा, म्हणजे जेणेकरून 100, 200, 500 कोटी जर जेजुरीला आले तर जेजुरीचा चांगला दादा विकास होईल. मी काल दादांचे एक पुस्तक वाचत होतो, त्या पुस्तकामध्ये दादांनी 50 प्रकारच्या वेगवेगळ्या इमारती बांधल्यात.
वेगवेगळ्या इमारती बांधलेल्या आहेत. त्या ठिकाणी आता आपण पाहताय जेजुरीचं बऱ्याच ज्या मोठ्या मोठ्या ज्या जेजुरीतल्या सरकारी कार्यालय आहेत ते जेजुरीच्या बाहेर आहेत. नागरिकांच्या छोट्या छोट्या समस्या आहेत त्या. तुमचं तलाठी कार्यालय इथून 1.5 किलोमीटरवरती आहे, इथून 1.5 किलोमीटरवरती MSCB office आहे. या सगळ्या गोष्टी जर जेजुरीच्या एका छत्राखाली आल्या, एका इमारतीच्या स्वरूपात आल्या तर एक चांगली या ठिकाणी नागरिकांची सेवा करण्याचं साधन मिळेल अशी या ठिकाणी मला वाटतंय. झालं गेलं ते तो विषय आमच्या दृष्टीने काय महत्त्वाचा नाही आहे. जनतेने आता निवडून दिलेलं आहे, रडगाणं बसण्यात काय अर्थ नाही आहे. पुढचं पाऊल टाकू आणि विकासाचं पाऊल टाकू.
भैया, पहिल्या 100 दिवसामध्ये तुमचं कोणत्या कामांना प्राधान्य असेल?
साहेब, तुम्हाला मी सांगितलं ना की जी बंद ठेवलेली फाईल आहे ती आपण ओपन केली. जेजुरीच्या 2025 साल, आता 26 साल सुरू झालेलं आहे, 2055 सालापर्यंत जेजुरीकरांना पाणी मिळेल अशी जी जेजुरीची आपण त्याला अमृत योजना म्हणू, ही जी फाईल ओपन झालेली आहे त्याच्यावरती सर्वांनी सुरुवात केलेली आहे. आणि आदरणीय अजितदादांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे की गणेश शेठ येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये त्या अमृत योजनेचं जी वीर धरणातून केलेली आहे तिथं या ठिकाणचे विद्यमान आमदार माजी मंत्री आदरणीय विजयबापू शिवतरे आणि अजितदादा पवारसाहेब ही कनेक्टिंग मिटिंग घेऊन त्याचं उद्घाटन आणि त्वरित ती योजना कशी सुरू होईल याच्याकडे पहिलं 100 दिवसातलं काम असणार आहे.